गणेशोत्सवाचं औचित्य साधून स्वर्गीय माजी नगरसेवक मुकुंद केणी यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रभाग क्रमांक तेवीस राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालय बुधाजीनगर येथे माजी विरोधी पक्ष नेत्या व नगरसेविका श्रीमती प्रमिला मुकुंद केणी व समाजसेवक उद्योजक मंदार मुकुंद केणी यांच्या पुढाकाराने प्रभागातील गणेश भक्त नागरिकांसाठी श्री गणेश प्रतिष्ठापना संपूर्ण पूजा साहित्य फक्त एकवीस रुपयात देण्यात आले. या उपक्रमाचे हे यंदाचे चौथे वर्ष असून या उपक्रमास प्रभागातील गणेश भक्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा लाभ घेतला. या उपक्रमाविषयी माजी विरोधी पक्षनेत्या व नगरसेविका श्रीमती प्रमिला मुकुंद केनी व समाजसेवक उद्योजक मंदार मुकुंद केनी यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली व सर्व गणेश भक्तांना तर सर्व गणेश भक्तांनी यावेळी तर सर्व गणेश भक्त नागरिकांनी यावेळी आयोजकांचे आभार मानले.
अ, दरवर्षीप्रमाणे आपण ह्याही वर्षी अ, पूजेच्या सामानाचं, गणपतीच्या पूजेच्या सामानाचं वाटप करतोय. खरं म्हणजे आपण अ, फक्त प्रभागापुरतं असतं, पण ते मर्यादित, लिमिटेड असतं. त्याच्यामुळे किती काय ते सांगू शकत नाही. जेवढं आपल्याला देता येईल तेवढं आपण देतो. त्यामध्ये जे पूजेला, गणपतीच्या पूजेला जे सामान लागतं, सुपारी असते, दुर्वा हे अ, कापूर असतो, अष्टगंध असते, अ, का कापड असतं आणि अ, अगरबत्ती असते. म्हणजे जे पूजेला सामान साहित्य लागतं ते पूर्ण साहित्य आपण त्याच्यामध्ये पॅक करून देतो. आणि खरं म्हणजे हे कोकणात जाणारे लोक असतात, त्यांना त्याचा उपयोग जास्त होतो. ते आपल्याकडूनच सगळं सामान घेऊन कोकणात घेऊन जातात. सिंधुदुर्ग म्हणा, खेड म्हणा, मालवण म्हणा, म्हणजे आपलं सा साहित्य तिथपर्यंत पोचतं.